राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालखी दिंडी सोहळ्यासाठी प्रत्येक दिंडी चालकांना 20,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा मागील महिन्यात केली होती. त्यांच्या या घोषणेचं वारकरी संप्रदायिक आणि भाविकांमधून मोठं स्वागत झालं होतं. तर 28 जून रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना राज्यातील वारकरी भाविकांना सोयीसुविधा देण्याच्या हेतूनं मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करणार असल्याची घोषणा केली होती. 14 जुलै रोजी या मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचा शासन आदेश काढण्यात आला आहे. या महामंडळाचे मुख्यालय पंढरपुरात असणार असून भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्याची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. या महामंडळाच्या माध्यमातून वारकरी भाविकांसाठी विविध योजनांची अंमलबजावणी होणार आहे. तर परंपरेनं वारी करणाऱ्या वयोवृद्ध भाविकांना पेन्शन देण्याबाबत देखील कार्यवाही केली जाणार असल्याचं शासन आदेशात म्हटलंय. त्याचबरोबर PANDHARPUR तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी विविध विकास कामं करण्याची जबाबदारीही मुख्यमंत्री वारकरी महामंडळ पार पाडणार असल्याचं शासन आदेशात नमूद केलंय. चंद्रभागेच्या अलीकडील तीरावर घाट जोडणीचं काम 7 वर्षांपूर्वी सुरू करण्यात आलं होतं. 24 कोटी रुपये खर्चाचं हे काम 2020मध्ये कुंभार घाटाची भिंत कोसळल्यानंतर बंद पडलं, ते आज तागायत बंद आहे. आता वारकरी महामंडळ चंद्रभागा नदीच्या दोन्ही तीरावर घाट बांधणी आणि चंद्रभागा नदीवर विप्रदत्त घाट ते शेगाव दुमाला हद्दीतील म्हसोबा मंदिर झुलता पूल पादचारी मार्ग तयार करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री वारकरी महामंडळ पार पाडणार आहे. चंद्रभागा नदीवर विप्रदत्त घाट ते म्हसोबा मंदिर असा पूल झाल्यास चंद्रभागा नदीच्या पैलतीरावरील 65 एकर आणि शेगाव दुमाला भटुमरे आदी हद्दीतील विविध मठातील भाविकांना या झुलत्या पुलावरून थेट श्री विठ्ठलाच्या पदस्पर्श रांगेसमीप येता येणार असल्यानं भाविकांची मोठी सोय होणार असल्याचं म्हटलं जात आहे.
नारे मी केंदूर बाबळ येथून आम्ही सपत्नीक वारीसाठी पायीवारी करत आलेलो आहे आणि आज आमचं आगमन PANDHARPUR शहरात झालेलं आहे. रस्त्यामध्ये अतिशय उत्कृष्ट अशा सुविधा, उत्कृष्ट असा बंदोबस्त आणि सर्व प्रकारच्या चांगल्या सुविधा मुख्यमंत्री यांनी दिलेल्या अनुभवास आलेल्या आहेत मला. त्यामुळं त्याच्या बाबतीत असं सांगण्यात येईल की बाबा याच्या पुढंही अजून याच्यापेक्षा उत्कृष्ट सेवा देऊन वारकऱ्यांना धन्य धन्य करावं आणि खरंच इथं आल्यानंतर आम्हाला खरोखरच पांडुरंग भेटलेला आहे आणि त्यामुळं आमचं अतिशय समाधान झालेलं आहे आणि त्यामुळं आम्ही मुख्यमंत्र्यांचे तसेच या सरकारचे आभार मानत आहोत.
काय केलं फोटो काढून?
मी वल्लभ वसेकर, राहणार टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. वारीसाठी पंढरपूरला आलो असता वाटेत जाताना मला आरोग्य शिबिर दिसले. आरोग्य शिबिरात चेकअप, डोळ्याचे चेकअप करण्यासाठी मी आलो असता इथं स्वच्छता, टापटीपणा व्यवस्थित, सर्व वारकऱ्यांची सोय व्यवस्थित दिसलेली आहे मला. आणि हे जे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, तानाजी सावंत सर, आपले फडणवीस सर आणि अजितदादा पवार सर यांनी एकजुटीने जे हे कार्य केलेलं आहे हे पूर्ण कौतुकास्पद आहे. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
कचरू मुरलीधर बडे, गाव पानेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
काय वाटतं या सुविधा कशा?
एकदम व्यवस्थित वाटतं,
चेकअप वगैरे सगळं व्यवस्थित झालं?
एकदम व्यवस्थित. शुगर चेक केली, डोळे तपासले, हां, इंजेक्शन घेतलं एक.
वारकऱ्यांची सोयी सुविधा कशा पद्धतीने केली साहेब मुख्यमंत्री साहेबांनी?
नंबर एकची सुविधा केली, नंबर एकची सुविधा केली. हा, मुख्यमंत्र्यानं आभार काय त्यांचं, आता वारकरी आभार आहेच ना. पाणी.
मी नामदेव पुंजाजी पांचाळ कोठारी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथून बोलतो की पाण्याची सुविधा साहेबांनी एकदम चांगली केलेली आहे. यात्रेला बेस्ट सुविधा केली.
मुख्यमंत्र्यांनी पेन्शन योजना सुरू करण्याची घोषणा केली, त्याबद्दल काय वाटतंय?
हां, मुख्यमंत्र्यांनी पेन्शन योजना घोषणा केलेली आहे, त्याबद्दल छान वाटते आम्हाला.